नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तंतकाव्य. पंडित कवींनी संस्कृत प्रचूर शब्द पेलण्या इतकी मराठी भाषा सधन आहे हे दाखवून दिलं. वृत्त, छंद, अलंकार यांच्या मुबलक वापरातून भाषेला नवं क्षितिज दिलं. संतांच्या अध्यात्मापलीकडे जात देवादिकांचा का होईना पण शृंगार पंडिती काव्याने मराठीमध्ये रुजवला आणि पुढचं तंतकाव्य पेलण्यासाठी मराठीला सिद्ध केलं. संत आणि पंत यांच्यानंतर तंतकवी निर्माण झाले. अर्थात शाहिरी काव्यामुळे खऱ्या अर्थाने मराठी भाषेला मोकळा श्वास मिळाला. हे शाहिरी काव्य मात्र प्रत्यक्ष माणसाच्या गुणावर रचलं गेलं. माणसाचे विचार, त्याची तडफ, त्याचं जाज्वल्य व्यक्तिमत्व, त्याचा पराक्रम यावर रचलं गेलं. म्हणूनच या तंतकाव्याला मराठी साहित्याची प्रभात असं म्हटलं गेलं. मराठी भाषेचा जडणघडणीत सुरुवातीला उपदेशपर आध्यात्मिक संत काव्य जन्माला आलं. मराठी भाषा आणि भाषा जिथे स्थिरावले तिथे पंडिती काव्य जन्माला आलं आणि समाजात राजकीय व्यवस्थेत जेव्हा विलास झाला आला तिथे भाषाही विलास करू लागली. मराठी भाषेचा हा विलास म्हणजे शाहिरी काव्य. पोवाडे, लावणी, भेदिक, फटका अशा अनेक विध रचनांमधून शाहिरी काव्य फुलत गेलं. शाहिरी काव्य हे मुख्यतः लोकमनोरंजनासाठी निर्माण झालं. मोठ्या लोकांची प्रशंसा करणारे, ज्यांना भाट म्हणतात, ते लोक बिदागी मिळवण्यासाठी लोकगीतांची रचना सादर करू लागले. पराक्रमाचे पोवाडे गाऊ लागले. सवाल जवाबासारखी नाट्यमय रचना करून लावणी सादर करू लागले. जुने पोवाडे हे शिवकालीन आहेत. हे पोवाडे रचणारे आणि म्हणणारे गोंधळी होते. गोंधळी हे भवानीचे उपासक. ते देवदेवतांच्या पराक्रमाचे आणि कीर्तीचे पोवाडे गात असत. शिवकालामध्ये मराठे पराक्रम करू लागले. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष भवानी देवी सहाय्य करते अशी श्रद्धा निर्माण झाली. त्यामुळे गोंधळी इतर देवांबरोबरच मराठी वीरांचेही पोवाडे गाऊ लागले.
पोवाड्यांप्रमाणे शाहिरी काव्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे लावणी. शरीर सहजपणे लववून केलेल्या नृत्याला लावणी समजले जाते. पेशवाईमध्ये या कलेला विशेष वाव मिळाला. पोवाडा असो वा लावणी, राम जोशी, अनंत फंदी, प्रभाकर, होनाजी बाळा, पठ्ठे बापूराव यांनी शाहिरी काव्याला वेगळ्या उंचीवर नेलं. समाजात वेगवेगळ्या स्तरातून आलेल्या शाहिरांनी भाषिक रांगडेपणा पोवाडे आणि लावण्यांतून व्यक्त केला. शाहिरी काव्यांचं वैशिष्ट्य हे की विशिष्ट सत्तेबरोबर या काव्याचा उदय झाला जरी झाला असला तरी पेशवाईच्या अंतानंतरही बदलत्या स्वरूपात हे काव्य कायम टिकून आहे. संत, पंत आणि तंत साहित्याचं हे तीन बिंदू आजही मराठी भाषेला धरून आहेत. या तीन प्रवाहांच्या खळखळत्या पाण्याने मराठी घडली, वाढली, बहरली आणि या प्रवाहासोबतच तिच्या भाषिकांनाही तिने वाढवलं, समृद्ध केलं. या तिन्ही साहित्यांचे उमटलेला ठसा पुढच्या हजारो वर्षात न मिटणारा, भाषेची अभिजात श्रीमंती पुन्हा पुन्हा रेखणारा ठरेल. संत, पंत, तंत कवींपासून आजच्या समाज माध्यमांवरील कवींपर्यंत खूप मोठा इतिहास मराठी कवितेला लाभला आहे. प्रेमरसासह बिभत्स रसही लिहिणारे गोविंदाग्रज म्हणजे राम गणेश गडकरी, संस्कृत प्रचुर शब्द वापरून मराठीतील सर्वच काव्य प्रकार लीलया लिहिणारे लिहिणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी विनायक हे नवीन वृत्त तयार करून त्या वृत्तात कविता लिहिल्या. उपरोधाने विनोद निर्माण करणारे नागपुरातील कवी ज के उपाध्ये, विडंबन कविता लिहिणारे आचार्य प्र के अत्रे म्हणजे केशव कुमार आणि राजकीय विडंबनकार रामदास फुटाणे कविता क्षेत्रात खूप गाजले. इतर भाषातील निरनिराळे काव्य प्रकार मराठी भाषेतही यावेत अशी मनस्वी इच्छा असणाऱ्या माधव जुलियन यांच्या रविकिरण मंडळाचा विशेष उल्लेख करावा लागेल. माधव जुलियन यांनी काव्यात वृत्त प्रकार वापरून गझल मूर्त स्वरूपात तर आणलीच, शिवाय इंग्रजी भाषेतील सानेट हा काव्यप्रकार मराठीत सुनीत नावाने रुजवला.
नागपूरच्या आत्माराम रावजी देशपांडे, कवी अनिल यांनी मुक्तछंद कविता आणि दशपदी कवितेला मराठी भाषेच्या भाषेत मानाचे स्थान मिळवून दिले. मर्ढेकरांची कविता, कवी ग्रेस यांच्या दुर्बोध कविता मराठी भाषेत विशेष प्रसिद्ध आहेत. गझल सम्राट सुरेश भट यांनी गझल काव्यप्रकार मराठीत रुजवत असताना गझलची बाराखडी प्रकाशित करून संपूर्ण महाराष्ट्रात आपले पठ्ठे तयार केले. रविकिरण मंडळाने मराठी भाषेत आणलेला रुबाई काव्यप्रकार मराठीत रुजला. अनेक कवींनी अप्रतिम रुबाई लिहिल्या. याशिवाय चंद्रकांत गोखले यांच्या चारोळी काव्यप्रकार लोकप्रिय झाला. शिरीष पै यांनी जपानी भाषेतून मराठीत आणलेल्या हायकू काव्यप्रकाराचा दुर्गेश सोनार आदींनी मोठा विस्तार केला. कवी गझलकार ए के शेख यांनी गझल कार्यशाळा घेऊन मराठी गझलकार घडवले, असे आपले आताचे तंतकवी म्हणता येतील.